फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन हर एक झोका.
आज आपण आंधळी कोशिंबीर खेळायची. अरे देवा, विठू काकाने अजून हे उचललंच नाही. शी बाबा, द्या पटपट आता मला, नाही तर अक्कादा ओरडतील. द्या ना लवकर.
अगं चित्राताई, आपण हे कुठे करत बसलोय? चल ना खेळायला, कंटाळा आलाय.
नाही नाही, अक्कादा ओरडतील.
आपण खेळूया ना.
हे उचल. तुम्हाला खेळायचंय?
हो.
पण आज आपण नको खेळूया.
का?
आज की नाही आपण एक गंमत करूया.
गंमत?
या, हळू हळू या.
काय बसलोय, सनबाथ घेतोय. थोडेफार प्रॉब्लेम्स आहेत, चालू आहेत घरात. I keep you posted anyways. ते सगळं जाऊ दे, मला हे सांग, are you missing me? Yeah, I am missing you too. काही छानसं बोल ना, समथिंग नाईस. हां हां अरे काय बदमाश मुली आहेत यार. I just call you back. एक थांबा, इकडे या. एक.
आणि तो केशराचा डबा आता तुमच्या ताब्यात घ्या, आमच्याकडे नको इथं. हं?
हो अक्कादा,
हं?
नाही तुम्ही कामात असलात तर नंतर येते.
नाही नाही, बोला ना, काय काम आहे?
पौर्णिमानी पुन्हा मूल व्हावं म्हणून हट्ट धरलाय. एकतर तिची मनस्थिती आत्ता ठीक नाही आणि डॉक्टरांनी काय सांगितलंय आप आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अशा वेळेला तिचं हट्टाला पेटणं बरोबर आहे का? आणि म्हणजे या हट्टापायी ती छोटीकडे दुर्लक्ष करते, तिला जवळसुद्धा घेत नाही अक्कादा ती. म्हणून काय करावं मला सुचत नाहीये. माझं डोकं अगदी भंडावून गेलंय. मला वाटलं की तुम्ही तिच्याशी बोललात तर ऐकेल ती, म्हणून खरं तर मी आले होते.
तिची मनस्थिती अशी आहे की ती आता खरं तर कुणाचंच ऐकणार नाही. तरी करतो आम्ही प्रयत्न करतो. या तुम्ही, चिंता नका.
बरं.
अगं चितूताई, हेच पहिल्यांदा पारंब्या घेतात, आपल्याला कधीच पहिल्यांदा नाही खेळू देत. हो, हे कधीच खेळू देत नाहीत आपल्याला. अगं काहीतरी कर ना.
आल्या खेळायला. खो खो खो.
कुठे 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 कुठे? मी नाही जाणार, मी इथेच खेळणार, तुम्हाला नाही देणार. माझी पारंबी आहे. बाजूवा बाजूवा. ए ए हात नाही लावायचा, हात नाही लावायचा सांगून ठेवतोय. हा ए अरे अरे उठा उठा, माझी टोपी थांबा, बघतो बघतो तुम्हाला.
बोला पौर्णिमा, आम्हाला उत्तर हवंय. आम्हाला तुमचं बोलणं ऐकायचंय. बोला. तुमच्यावर माया करणाऱ्यांना दुःख देण्याचा काय अधिकार आहे तुम्हाला? हो, वाड्याला वारस मिळवून द्यायचे इतर अनेकही मार्ग आहेत.
तेच अनेक मार्ग तुम्ही स्वीकारू नये म्हणून मी माझा निर्णय घेतलाय.
पौर्णिमा,
मला माझ्या निर्णयाचं दुःख नाही अक्कादा, पण जिवंतपणे मी मरण नाही स्वीकारू शकत. रोज कणाकणाने मरण्यापेक्षा माझा एकदा काय तो सोक्ष मोक्ष लागू दे.
होय, काय बोलताय पौर्णिमा तुम्ही?
मला माहिती आहे आता तुम्ही मला समजावून सांगाल, मला ते पटेलही, पण नंतर काय अक्कादा, मी एकटीच जळत राहणार आहे ना. मला एक संधी द्या. या खेपेला मुलगा नाही झाला तर मग पुढे काय होतंय बघायला मी नाहीच आहे. मग द्या ना तुम्ही त्यांचं दुसरं लग्न लावून.
दुसरं लग्न कुणाचं? सतीशचं?
अक्कादा, मी त्यांची आवडती बायको म्हणून नाही राहू शकत. मला तुम्ही एक संधी द्या, फक्त नऊ महिने मी व्रत करीन, उपवास करीन, पण मला पण मला एक संधी द्या. त्यांच्याशिवाय जगण्याची मी कल्पना सुद्धा नाही करू शकत. रात्री झोपले तरी सारखे तेच विचार डोक्यात येतात. असं वाटतं सगळं जग मला हसतंय. अक्कादा, माझा निर्णय पूर्णत्वाला देण्यासाठी एक संधी द्या अक्कादा, एक संधी द्या ना. मग पुन्हा नाही मी तुमच्यासमोर पदर पसरणार.